हॅलो गाईज, जेव्हा पण मी घरी गेले होते तेव्हा मला Modak खायची खूप इच्छा झाली होती. सो मम्मीने मला पीठ मळून दिलं, सारण पण बनवून दिलं आणि मग मी आणि मम्मी रात्री Modak बनवायला सुरुवात केली. Modak बनवताना मी पूर्ण असं प्लेट्स बनवून घेतली मोदकाची, पूर्ण पातळ पातळ. त्याच्यानंतर त्याला थोडंसं तेल लावलं. तेल लावल्याच्या नंतर ते पीठ जे असतं ते हाताला चिटकत नाही. सो पूर्ण ते पातळ बनवून झाल्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये सारण भरायचं असतं. सो ते मी पूर्ण ते सारण भरून घेते आता त्यामध्ये. तुम्ही बघू शकता ती पूर्ण प्लेट मी व्यवस्थित करून घेतली आणि मग त्याच्यानंतर त्यामध्ये आता सारण भरते. सारण भरल्याच्या नंतर जेवढं आहे त्याप्रमाणे त्यामध्ये सारण भरायचं आणि नंतर त्याच्या छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घ्यायच्या. त्याचा आकार बनवून घ्यायचा पूर्णपणे मोदकाचा. मी मम्मीला शिकवत होते कसे Modak बनवायचे, कारण खूप दिवस झाले मम्मीने Modak बनवले नव्हते, त्यामुळे ती बनवते, बट ॲक्च्युली ती साच्यामध्ये बनवते, हाताने कधी बनवत नाही. मी यूट्यूबला बघून बघून शिकले होते आणि मग फर्स्ट टाईम मी मम्मीसोबत बनवायला बसले आणि मग मी छानपैकी असा Modak, पहिला Modak बनवला. सो तुम्ही बघू शकता मी पूर्ण असं एकदम प्रेमाने त्या मोदकाला बनवते आहे आणि माझा फर्स्ट Modak असा रेडी होतो आहे. पूर्ण त्याला गोल आकार देऊन ज्या प्रकारे सारण बाहेर नाही आलं पाहिजे आणि फुटला नाही पाहिजे Modak, ह्याची काळजी घ्यायची. सो पूर्ण झाल्याच्यानंतर त्याला व्यवस्थित दाबून दाबून हलक्या हाताने एकदम असा छान असा माझा Modak रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता.